शांत आणि स्वस्थपणे आराम करते आहे ही गोमाता. सगळ्या वेगवेगळ्या पोझिशनमध्ये बसलेल्या आहेत. जंगलामध्ये त्या चरतात दिवसभर. साधारणपणे सकाळी सातच्या आसपास आपण यांना बाहेर काढतो आणि तीन साडेतीनपर्यंत त्या इथे येतात. आता त्यांचा हा सुख घेण्याचा काळ आहे. ज्या भूमीमध्ये गोमाता स्वस्थ असतात, निर्भय असतात, त्या भूमीमध्ये तीर्थाची क्षमता असते, तीर्थस्थानच बनते ते. त्यामुळे गोशाळा ह्या आधुनिक तीर्थस्थानं आहेत. ज्या घरामध्ये गोपालन होतं ते घर खरोखर तीर्थस्थळ आहे. जय गोमाता. नमस्कार. Sheth Goshala, Ratnagiri मंडणगडमधून मी सचिन शेठ.